जय शिवराया मित्रांनो आज आहे वीस सप्टेंबर सकाळचे साडेसहा वाजलेत मित्रांनो आज जी काही तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे ती माहिती खूप अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे अजूनही दोन ते तीन अलर्ट महाराष्ट्रावरती नुकसानकारक आहे त्या अलर्टबद्दल जाणून घ्या त्यातली त्यात पाऊस कधी जाईल हा प्रश्न तुम्ही वारंवार केला आहे त्या प्रश्नाचं वारंवार उत्तर दिलं आहे की पावसाची परिस्थिती दसऱ्यापर्यंत तरी कायम आहे त्यामुळे पाऊस कधी जाईल या अपेक्षेप्रमाणे तुमच्या भागामध्ये तुम्हाला अजूनही दसऱ्यापर्यंत सुट्टी नाही आहे त्याबद्दलही सरळ सरळ हा एका मिनटामधला विषय आहे आणि त्यानंतर जे काही दोन अलर्ट आपण थांबलेल्यावरती सांगितलेत ते दोन अलर्ट म्हणजे एक अठ्ठावीस तारखेचा अलर्ट आहे आणि एक परवाच्या दिवशी बावीस आणि तेवीसला तो अलर्ट येतो आहे तो अलर्ट खूप महत्त्वाचा आहे अनेक ठिकाणी ढगफुटीचे अलर्ट जे आहे ते अजूनही कायम आहेत त्यामुळे सतर्क रहा आता फक्त व्हिडिओच्या माध्यमातून एक एक तारीख कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना कशी राहणार आहे ते समजून घ्या मित्रांनो आजची जर तारीख आपण पाहिली तर आजही खानदेशकडे पावसाचा कल आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अनेक ठिकाणी हा पाऊस पडेल आणि एक लक्षात घ्या मुद्दा बोलता बोलता विसरला होता मी कालही ते सांगितले परवाही ते सांगितले उष्णतेचे दिवस आहेत दिवसा वातावरण असं सा उघडल्यासारखं वाटेल पण रात्रीच्या वेळेला आजही नांदेडमध्ये काही भागांमध्ये प्रभणी असेल जालना असेल छत्रपती संभाजीनगर आले असेल पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये बघितलं आपण तर सातारा तुरळक पण सांगली बीड वगैरे भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आजही वीस सप्टेंबरला मध्यरात्री का होईना काही मोजक्या भागांना का होईना तो येणारच आहे छत्रपती संभाजीनगर खान्देशमध्ये आजही संध्याकाळी तो पाऊस आहे अलर्ट रहा आज बुलढाणा अकोला अमरावतीमध्ये सुद्धा मध्यरात्रीपर्यंत पाऊस येण्याचे चान्सेस आहेत एक गोष्ट लक्षात घ्या कमेंट करण्या अगोदर की हा पाऊस सर्व दूर पडणार नाही पण ज्या बी ठिकाणी पडेल ना तिथे असा पाऊस कधीच पाहिला नाही एवढीच कमेंट तुम्ही कराल अशी परिस्थिती आहे वीस तारखेबद्दल समजले खानदेश पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये साठ टक्के चाळीस टक्के का म्हणा भागा आला तो आज मेघगर्जनेसह परत घेणार आहे एकवीस तारखेबद्दल बघा एकवीस तारखेला सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये बऱ्याचशा गावांना तो पाऊस आहे पश्चिम महाराष्ट्रामधल्या सातारा सांगली वगैरे सगळे नाशिक भाग आले छत्रपती संभाजीनगरला सलग चार दिवस अलर्ट आहे मग कोणताही भाग तो घेईल कोणताही तालुका को घेईल वैजापूरचा नंबर आहे त्यात कन्नड सिल्लोड आहे त्यात बदनापूरची देखील साईड त्यामध्ये आहे जालना देखील अलर्ट आहे बीड देखील अलर्ट आहे वीस एकवीस सारखे आहे त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अलर्ट असतील मराठवाड्यातल्या तर अनेक जिल्ह्यामध्ये तशी परिस्थिती आहे त्यानंतर बावीस तारखेला बावीस सप्टेंबरला सर्वाधिक मोठा अलर्ट जे एकोणीस तारखेला घडले लक्षात आले काल परवा सांगितलं तुम्हाला की एकोणीस तारीख विचित्र आहे दिवसा उगार दिसलांचा निवेदन का, का दिन त्या पद्धतीने झाले तर या दिवशी नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर आणि कन्नड भाग गंगापूर हे भाग देखील आहे परभणी नांदेड आणि लातूर बीड जिल्ह्यासह आहिल्या नगरकरांना अलर्ट आहे अलर्टचं पालन करा किंवा नका करू जे शेत गेले जे पीक गेले पिकव पीक, पीक गेलं तरी चालेल पण पिकवणारा वाचला पाहिजे या उद्देशानं आपण तो अलर्टची पूर्वकल्पना देतोय की आपण रानमाळामध्ये आपल्या लहान लेकरांना घेऊन जातोय या अलर्ट पासून आपला बचाव होण्याकरता ह्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय या दिवशी येणारा पाऊस महाराष्ट्रामधल्या सर्व जिल्ह्यांना असणार आहे त्यामध्ये गडचिरोली चंद्रपूर अकोला अमरावती सह अनेक भागांमध्ये बुलढाणा खानदेशमधल्या मधल्या जिल्ह्यांना सोलापूर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना हा पाऊस आहे ही तारीख बावीस आहे आणि सेम तारीख तेवीस आहे ठीक आहे तेवीस तारखेला खानदेशमध्ये थोडा विरळ पडेल पण आहेच विदर्भाही तेवीस तारखेला कमीच आहे चोवीस तारीख काय सांगते बघूया खानदेशमध्ये मध्ये कमी आहे पश्चिम महाराष्ट्रातला जोर चोवीस तारखेला थोडा कमी होईल पण इकडे नांदेड पट्ट्यामध्ये चोवीस तारखेला काही भागांमध्ये जोर वाढेल नांदेडमध्ये पूर्व भागांना पंचवीस तारखेला पुन्हा जोर वाढेल म्हणजे हे चोवीस आणि पंचवीस पश्चिम महाराष्ट्र खानदेशामध्ये वारे जोराने मानणार आहेत कारण की लो प्रेशर पूर्वेकडे तयार होते आणि हाय प्रेशर अरबी समुद्रात तयार होते त्यामुळे चोवीस पंचवीसला ज्यांना काही भाजीपाला वगैरे काही कामं करायचे असतील तर संधी आहे चोवीसला दिवसा संधी आणि पंचवीसला सुद्धा दिवसा आणि रात्रीसुद्धा संधी मिळते पण सध्या रात्री काही काम करणार या काळामध्ये पूर्व विदर्भात संधी फारशी नाही आहे सव्वीस तारखेला चक्रीवादळाचा प्रभाव पहिला पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात मध्ये पडणार आहे याबद्दल तुम्हाला सरळ सांगितले याच्यामध्ये वर्धा हिंगणघाट चंद्रपूर हे रेड आहेत हा दुसरा अलर्ट, अलर्ट। सत्तावीसला हे अलर्ट छत्रपती संभाजीनगरकडे म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाकडे हे अलर्ट सगळ्यात जास्त महत्त्वाचे असतील शेततळे भरून ठेवू नका ज्यांचे भरले असतील वरच्याच पाण्याने ते कमी करून ठेवा गोठ्याजवळ असतील घराजवळ काही जणांचे आहेत ते धोक्याचे असू शकतात त्यामुळे ह्या पंचवीस तारखेच्या आत तरी किंवा आज उद्या जरी कमी केले तरी फायदेशीर राहील कारण की का आज उद्याचा पोच देखील मोठा आहे त्यानंतर एक सायक्लॉन झालं अठ्ठावीस तारखेचं महाराष्ट्रात येऊन ते गेलं त्याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ सांगायचं म्हणजे या चारही विभागात आहे फक्त दाखव्याचे जिल्ह्यात असे कमी घेईल पण आहेच अलर्ट अठ्ठावीस तारखे ही खतरनाक पावसाची असेल दिवसभर सूर्यदर्शन नाही आहे मुसळधार जोरदार अशा सरी त्याच्यामध्ये असणार आहे आणि हे पाऊस दसऱ्यापर्यंत या सायक्लॉनिक सिस्टीमचा सा भाग बदलत काय चालणार आहे त्यानंतर एक पुन्हा लो प्रेशर दोन तीन ऑक्टोबरला येते म्हणजे दोन लो प्रेशर्स आहेत ते तीन चार तारखेपर्यंत तरी चालेल म्हणजे दसरा तरी हा पाऊस कंप्लीट करणार आहे ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या इतिहासाची आहे आता महत्त्वाचे मुद्दे बघा या काळामध्ये आपल्याला शेततळ्यातलं पाणी हे ओवरफ्लो होईपर्यंत ठेवायचं नाही आहे ते आपल्याला पुन्हाही भरता येईल सोडलेल्या भागांना जे काही गावं काही सोडलेले आहेत मोजके आहेत नंदुरबार जिल्ह्याचा तर ह्या चोवीस तारखेच्या आतमध्ये संपून जाईल जे काही राहिलेले भाग असेल तुमच्याकडे आता टफलाईन त्या ही विनंती आहे तुमच्याकडली ही परिस्थिती आता काही दिवसाच्या मर्यादित आहे आणि पाऊस अजून तरी दसरा होईपर्यंत जात नाही ही तुम्हाला विनंती आहे त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा देखील आढावा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तोपर्यंत व्हिडिओ सगळ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि एक विशेष विनंती आहे तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत कांदा ज्यांना बियाणे टाकायचे असतील किंवा काही टाकायचे असतील तर सध्या माझ्याकडनं तरी अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला मी मागेही सांगितलं मी सल्ला देत नाही आहे ज्यांना टाकायचे असेल ते टाकू शकतात कारण की पावसाची जी काही प्रभाव आहे ऑक्टोबर हिटचा देखील प्रभाव पुढीलच्या काळामध्ये पडणार आहे या सल्ल्यानुसार हे काम हे करत राहा आणि विषय असा आहे की विदर्भ मराठवाडा आणि खानदेश ह्या विभागाची वेगवेगळी पावसाची परचिती येते काही ठिकाणी अलर्ट आहेत अलर्टचं देखील पालन करा आणि मागे दिलेल्या अठरा तारखेच्या अगोदर एक सतरा तारखेला व्हिडिओ दिला जो रील व्हायरल पण खूप झाली त्यावरती काही जणांनी मजाक केली पण रात्री त्यांच्याच भागात धुमाकूळ आहे तो आपण मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी अलर्ट दिला होता विदर्भ त्याची मिरची लागायचं काही कारण नव्हतं जे काही दोन चार नमुने होते त्यामध्ये तुम्हाला सांगतो ह्या भागाकडे आपण तो अलर्ट दिलाही नव्हता त्यामध्ये हिंगोलीचा वाशिमचा भलेही समावेश केला असतो तिथे झाला सुद्धा आहे नांदेड वगैरे भागामध्ये झालाय पण एक दिवस असा आहे की तुमच्या सर्व भागांना ह्या आठवड्यामध्ये खूप भयंकर अशी प्रजन्यवृष्टी होणार आहे आणि तो वालट आता इथून पुढे मिळणार नाही आहे जय शिवराय धन्यवाद